आणि मग आवाज द्याला, हायक म्हणले, ह्या गल्लीतून जा, त्या गल्लीत गेल्यानंतर डाव्या हाताला वळा आणि डाव्या हाताकडून उजव्या हाताकडे वळा आणि तिथून गेल्यानंतर सरळ जा, सरळ गेल्यानंतर उजव्या बाजूला जा, पुन्हा डाव्या बाजूला जा आणि तिथे एक लिंबाचं झाड आहे, त्या दासोता त्याचं घर आहे. ठीक आहे म्हटले. आणि या भगवान पांडुरंग परमात्म्यानं एका मुनिमाचा वेश धारण केला आणि वेश धारण केल्यानंतर त्याच्या घरी गेले. आहेत का घरी? अका माय, पहिले शब्द होते माय, शब्द गोड होते महाराज जुन्या काळात. बाबा, आई, आजी, आता काय मम्मी, पप्पा हेच आले. आईमध्ये, आईच्या शब्दामध्ये ताकद आहे महाराज. काय मग तद्वत ते आल्यानंतर ज्या वेळेस पाहिलं तर खाल एकच बूट बाहेर आहे त्याचा. आणि तो मधातून म्हणतोय, बबे बबे, पप्पा घरी नाहीत म्हणा, बाहेर गेले. आणि ते म्हणतोय मी दारात उभा आहे, मधातून म्हणतोय बाहेर गेले. अरे त्या पाटलाचा मुनीम आहे मी, त्या मिरच्या नेलत्याच ना, त्या मिरच्याचे पैसे वसूल करायला आलो. ते म्हणला देत नाही, देत नाही, देत नाही. आत्ताच्या आत्ता तुझ्या घराला या ठिकाणी देतोय शेपुडी ना, त्या शेपुड्याचं दाव काढतो, लिंबाला टाकतो, फाशीच घेतो, मला पैसे देत कसा नाही. तद्वत मग असं केल्यानंतर त्या माणसानं ज्या वीस किलोच्या मिरच्या पैसे होते मिरच्याचे नेलेले, ते सर्व पैसे त्याला आणून दिले. तद्वत या ठिकाणी भगवान पांडुरंग परमात्म्यानं सुद्धा न सांगता काम केलं. कशामुळं? त्याच्या मनामध्ये आस होती, चित्तामध्ये कोणताही प्रकारचा आशा नव्हती. अभंगाचं प्रथम चरण.
नाही आस, चित्ती नाही आस.
चित्ती नाही आस त्याचा पांडुरंग दास. महाराज, ज्या वेळेस आमच्या या ठिकाणी भगवान पांडुरंग परमात्म्यानं दासत्व प- पत्करलं, जगामध्ये आल्यानंतर याच जगामध्ये भगवान पांडुरंग परमात्माचं जो नाम चिंतन अखंड घेतो तोच भगवंताला प्रिय असतो, आवडतो सुद्धा. आणि आपल्याला वाटतं ना महाराज, हे जे सर्व दिसतं हे सर्व मिथ्य, हे खोटे, पण आपण जगायचो आपल्याला असं वाटायलंय आज सुख बी मिळेल, उद्या सुख मिळेल, परंतु सुखाची धाव पुढे.
सर्व सुखाची आशा जन्म केला.